हा रामकृष्ण हरी आमचा भेटू आहे हा सिद्धांत, आणि त्याच्याबरोबर मी आता जरा थोडं चाललोय, त्याचंच काम आहे पनवेलला, आणि पनवेलवरनं पुन्हा तिकडे आणखी विद्यापीठात वगैरे बऱ्याच ठिकाणी काम आहे. आणि मी तुझ्या सोबत आहे, काय अडचण नाही, माझ्या बाळाबरोबर मी आहे. हे पण माझं मोठं बाळ आहे, आणि ह्याच्यापेक्षा बारका आदित्य आहे, आणि ह्याच्यापेक्षा मोठी अपूर्व आहे असं. तर त्यामुळे छान पोर आपली गोंडस आहे छानपैकी. फक्त माझ्या बाळाची केस पातळ झाली, मला टेन्शन यायला लागलं. पण पण हे बघ, जरी केस गेली तरी तू विग नको लाव बरं का. हा, म्हणजे
ते बघू, 10 वर्ष तर नाही लावणार, त्यानंतर बघूया.
नाही नाही, पण ठीक आहे, म्हणजे कसं आता नॅचरल जेवढं असेल तेवढं चांगलं. आता मला बोलतात तुम्ही काळं करा का, तर मला नाही वाटत, मला काहीच नाही हो, टकलं काहीच नाही ना. तर छान माझं बाळ आहे. एकदा रामकृष्ण बोल.
रामकृष्ण हरी.
क्या बात आहे, माझं बाळ रामकृष्ण हरी बोलला म्हणजे किती भारी. एक नंबरचं गाडी चालवतंय माझं बाळ एकदम. परवा मी 3 दिवस गाडीतच होतो ना, म्हणून तुम्हाला काय म्हणजे तुम्ही कसं काय दररोज गाडी चालवताय खरंच.
<laughs>
मी 3 दिवस आहे ना पंढरपूरला गेलो होतो ना त्या दिंडीच्या कामासाठी, आणि इथंच सीट होती. मला खरोखर नकोच झालं एकदम, कारण मला सवय नाही ना चारचाकी गाडीची. तुला एकदम भारी वाटतं आणि तुला पट्टा पट्टा मी नाही लावला पट्टा चालेल ना?
हा, मला
क्या बात आहे माझ्या बाळ. चालतंय. एक नंबरचं माझं बाळ काम ड्रायव्हिंग करते. 4 वर्षात असताना मी ह्याला गाडी चालवताना बघतो, आज 20 वर्ष आली बरोबर, 25 25.